लवकर लवकर.
राज्यात आता शेवटचा टप्पा आलेला आहे. कराड दक्षिणमध्ये नेक टू नेक फाईट चालू आहे. पृथ्वीराज चव्हाण हे प्रत्येक घरात, गावा गल्लीत प्रत्येक कार्यकर्त्याला भेटत आहेत. आजही दुर्गम भागातल्या ओंडोशी नावाच्या गावात पृथ्वीराज चव्हाण आलेले आहेत. आपण त्यांना इथं गावात येऊन घडले, पूर्ण डोंगरा असं गाव आहे, त्याच्या खाली हे बसलेलं गाव आहे. पृथ्वीराजजी, मी प्रथम आपलं स्वागत करतो आणि माझा पहिला प्रश्न असा आहे की एक सर्वे येतोय, त्या सर्वेमध्ये साधारण 151 ते 165 सीट्स महाविकास आघाडीला मिळत आहेत. काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे?
हे पहा, असं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला 65% जागा मिळाल्या खासदारकीच्या आणि जे 10 वर्ष सत्तेत आहेत मोदी सरकार दिल्लीत आणि फडणवीस सरकार राज्यामध्ये, त्यांना फक्त 35% जागा मिळाल्या.
ओके
म्हणजे महाराष्ट्र जनतेने भाजप सरकारला फेल केलं.
ओके.
आता हे 65% जागाचं जर त्रैराशिक आपण मांडलं तर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्याच प्रमाणात जर आम्हाला जागा मिळाल्या तर माझं आकलन आहे की 183 जागा आम्हाला मिळाल्या पाहिजे.
बर.
पण त्यानंतर हरियाणाचा निकाल लागला, थोडंसं त्यामुळे निगेटिव्हिटी आली.
ओके.
नंतर 1500 रुपये लाडक्या बहिणींना दिले, त्यामुळे काही विषय निर्माण झाले. पण माझं आकलन असं आहे की त्या दोन्ही गोष्टीमुळे 5-10 जागा कदाचित कमी होण्याची शक्यता आहे.
बर.
मला अजूनही वाटतंय की 170 ते 175 पर्यंत महाविकास आघाडीची जागा आल्या पाहिजे.
बर.
काही अपक्ष या वेळेला बऱ्यापैकी निवडून येतील, पण जो आपण सर्वेचा अंदाज दाखवलेला आहे तो त्याच दिशेने आपण दिसतो, पण त्याच्यापेक्षाही चांगलं परफॉर्मन्स महाविकास आघाडीचा राहील, विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये.
अच्छा. महाराष्ट्रामध्ये फार नेक टू नेक लढत आहे. जसं मी मगाशी उल्लेख केला की कराड दक्षिणची जी चर्चा आहे ती महाराष्ट्र नव्हे तर अगदी दिल्लीपर्यंत पोचलेली आहे. आणि असं बोललं जातं की कराड दक्षिणची लढाई ही अतिशय जोरदार चाललेली आहे, प्रचारामध्येही जोरदार चाललेली आहे, दोन्ही बाजूनी प्रचार होत आहेत आणि कुठंतरी पृथ्वीराज चव्हाण डेंजर झोनमध्ये आहेत, म्हणजे हे बोललं जात आहे. तर तुम्हाला कितपत वाटतं की तुम्ही डेंजर झोनमध्ये आहात का नाही?
नाही बघा, कसं आहे की मी याच प्रतिस्पर्ध्याशी तिसऱ्यांदा लढतोय.
बर.
आमची दोघांचीच लढाई चालली, दोनदा मी त्यांचा पराभव केला आणि त्यावेळेला आमच्या पक्षांतर्गत एक आणखीन एक तिसरे उमेदवार उभे होते. तर आता चारदा तीनदा जेव्हा एखादा उमेदवार विधानसभेला पराभूत होतो तेव्हा चौथ्यांदा त्याला सहसा दिलं जात नाही तिकीट.
अच्छा.
परंतु आता हे आमचे जे उमेदवार आहेत ते Devendra Fadnavis यांच्या फार जवळचे आहेत, ते गळ्यातल्या ताईत आहेत. त्यामुळं अमित शहा गृहमंत्री येऊन गेले, महाराष्ट्राचे गृहमंत्री फडणवीस येऊन गेले, त्यामुळे त्यांनी हा विशेष टार्गेट केलेला आहे.
अमित शहा पण इथे येऊन गेले परवा.
माझाच नव्हे तर आणखी काही नेत्यांचे मतदारसंघ त्यांनी विशेष टार्गेट केलेले आहेत. त्यामध्ये ट्रक लोड पैसा येतोय, त्यांच्याकडे काही कमी नाही आहे.
बर,
आता ही निवडणूक ते फक्त पैशाच्या
पैशांचं वाटप होतं या भागात तुमच्या?
जोरावर त्यांनी लढाई चाललेली आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात मतं खरेदी करायची, प्रचंड मोठ्या प्रमाणात आमिष दाखवायचं, कोणाला नोकरीचं, कोणाला कर्ज देतो, तुझं कर्ज माफ करतो, म्हणजे बरेचसे आमिष दाखवले जातात.
बर, अच्छा,
ते नवीन नाही आहे, मागे हे चाललं होतं.
बर,
तर मला खात्री आहे मी जी या परिसरामध्ये विकास कामं केलेली आहेत, अगदी मी मुख्यमंत्री झालो त्यापासून 12, 13, 14 वर्षामध्ये जवळजवळ 3200 कोटीची कामं झाली, ती सगळी कामं उभी आहेत.
ओके,
हे नुसते बोगस फलक लावलेले नाहीत, सगळे रस्त्यावर you can touch and feel.
बर, Okay,
रस्ते आहेत, कार्यालय आहेत, सर्किट हाऊस आहे, आपलं STचं स्थानक आहे, सगळी गोष्टी झालेली आहेत. आता ST ज्या गोष्टी झाल्या आहेत आणि बाकीच्या गोष्टी ज्या केंद्र सरकारच्या आहेत त्या देखील मी केंद्रीय मंत्री असल्यामुळं मी आणल्या. उदाहरणार्थ भूकंप संशोधन केंद्र हे कराडजवळ 640 कोटी खर्चाचं झालेलं आहे.
बरोबर,
जगातलंही दुसरं केंद्र आहे. तिथं भूकंप कशामुळे येतो किंवा भूकंप येईल याचे भविष्यवाणी करण्याकरता हे संशोधन चाललेलं आहे. मी खात्याचा मंत्री होतो म्हणून मला आणता आलं.
बरोबर,
तर अनेक कामं मी केलेली आहेत. त्यामुळं उगीच हात कंगन को आरसी क्या असं हिंदीमध्ये म्हण आहे की ते सगळं समोर दिसतंय आता.
खर्च बर,
आता या लोकांना 10 वर्ष हे सत्तेत आहेत. ऑक्टोबर 14 पासून ते आत्तापर्यंत सत्तेत आहे. तर 15ला किती काम झालं, 16ला किती, 17ला किती, 2018ला किती, 19ला किती, काय सांगत नाही.
अच्छा,
सगळं काम दाखवतात ते 2024 नंतरच, त्यातलं एकही काम झालेलं नाही, नुसते फलक लागलेले आहेत.
ओके.
लोकांना एवढं कळत नाही किंवा काही हे आहे असं नाही आहे, लोकांना सगळं कळतं कुठं काय केलेलं.
साधारण आता मगाशी जो प्रश्न विचारला, आमच्या माहितीप्रमाणे 151 165 पर्यंत महाविकास आघाडी जाते. तुमचा अंदाज आहे 180च्या आसपास झाला पाहिजे, 170 75 पर्यंत झाला पाहिजे.
170 ते 75.
महाविकास आघाडीचा जर सत्ता येत असेल तर मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांशी बोलतोय असं मला वाटतं भविष्यातल्या.
तुम्ही पूर्व मुख्यमंत्र्यांशी बोलताय.
<laughs> तर
आता मुख्यमंत्री कोण होणार हे निवडणूक झाल्यावर ठरेल.
बर,
पहिल्यांदा आमची पहिली लढाई निवडणूक जिंकण्याची आहे.
अच्छा
उगीच गुडघ्याला बाशिंग म्हणून बसण्यात काही अर्थ नाही.
अच्छा.
आणि त्यामुळं जेव्हा निवडणूक होईल, महाविकास आघाडी सर्वात मोठा किंवा बहुमत आम्हाला मिळेल, त्यातला सर्वात मोठा जो पक्ष असेल त्या पक्षाला सर्वसाधारणपणे मुख्यमंत्री पदाचा संधी दिली जाते. तयाऱ्या करता ते महत्वाचं. नेते ठरवतील कोण होणार ते.
पण तरी सुद्धा काँग्रेसमधनं आपलंच नाव पुढे आघाडीवर आहे, चर्चेवर येते.
नाही, असं जर तर बिलकुल करू नका, आधी आम्हाला निवडणूक जिंकू द्या.
तर हे होते पृथ्वीराज चव्हाण. त्यांनी पूर्णपणे त्यांचं लक्ष केंद्रित केले की महाराष्ट्रामध्ये काँग्रेस असेल, महाविकास आघाडी असेल, सर्व जे समविचारी पक्ष एकत्र आलेत हे जिंकतील आणि साधारण 170 175 पर्यंत मजल मारतील असा विश्वास पृथ्वीराज चव्हाण यांनी आज आपल्याला कराडमध्ये व्यक्त केलेला आहे. सुजित आंबेकर, NDTV Marathi, Karad दक्षिण, सातारा.